माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या भेटीनंतर मनसे महाआघाडीत सहभागी होण्याविषयी चर्चा सुरू झाली आहे. मनसे आघाडीत येवो अथवा न येवो, पण या दोन नेत्यांच्या भेटीमुळे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील मनसेला मात्र आनंदाच्या उकळ्या फुटल्या. लोकसभेपेक्षा मनसेचे लक्ष विधानसभेकडे जास्त आहे. विधानसभा निवडणुकीसाठी मनसेची ताकद असलेल्या मतदारसंघात पुरंदरचा समावेश आहे. येथून मनसेच्या शेतकरी आघाडीचे प्रमुख बाबाराजे जाधवराव यांनी आधीच निवडणुकीचे रणशिंग फुंकले. मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आले तर पुरंदरमध्ये शिवसेनेचे राज्यमंत्री विजय शिवतारे यांना रोखणे शक्य होईल असा त्यामागे अंदाज आहे. जाधवराव यांनी येथे बेरोजगारीच्या विरोधात दुष्काळी उपाययोजनांच्या मागणीसाठी नुकताच मोठा मोर्चा काढला होता. त्यातून जाधवराव यांनी शक्तीप्रदर्शन केले. जाधवराव यांची या मतदारसंघात पारंपरिक ताकद आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीला येथे ताकद असूनही आणि बराच प्रयत्न करूनही ही जागा जिंकता येत नाही. त्यामुळे ही जागा मनसेला दिल्यास त्याचा उपयोग होईल असा मनसेचा युक्तिवाद आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीला सहकार्य करण्याच्या बदल्यात पुरंदरची जागा मनसेला सोडण्याचा पर्याय पुढे येऊ शकतो. त्यामुळे या दोन नेत्यांच्या भेटीनंतर विधानसभेचंही गणित आपल्या बाजूने झुकेल अशी अपेक्षा मनसेला आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.